भारताच्या वेगवेगळ्या भागात होळी हा रंगांचा सण वेगवेगळ्या प्रकारे साजरा केला जातो. लोकांच्या वेगवेगळ्या मान्यता आणि श्रद्धा या सणाशी जोडल्या गेलेल्या आहेत. मोठ्या शहरामध्ये आणि ग्रामीण भागात साजऱ्या होणाऱ्या होळीमध्ये फार फरक आहे. होळीच्या उत्पत्तीपूर्वीच्या अनेक कथा आहेत आणि पौराणिक कथा मानवजातीला अधिक रंगीबेरंगी बनवण्याबद्दल बोलणाऱ्या कथांचं सुद्धा वर्णन करतात. भारतातील सर्वात प्राचीन सणांपैकी असलेल्या होळीला होलिका असं सुद्धा आपण म्हणतो. सातपुड्याच्या पर्वतरांगेत वास्तव्य करणारे आदिवासी बांधव हा सण अगदीच वेगळ्या प्रकारे साजरा करतात. तिथे होळीच्या वेळेस भोंगरा बाजार भरतो. कशी साजरी होते सातपुड्याच्या आदिवासी पाड्यामध्ये होळी, जाणून घेऊया या व्हिडिओतून. नमस्कार मंडळी, मी अश्लेषा आणि तुम्ही पाहताय Oneindia Marathi. सातपुड्याच्या पर्वतरांगेत राहणाऱ्या आदिवासी बांधवांसाठी हा सण म्हणजे जणू दिवाळीच. होळी जवळ आली की या आदिवासी बांधवांना भोंगरा बाजाराचं वेध लागणं सुरू होतं. आदिवासी भागामध्ये शेकडो वर्षांपासून होळीच्या सणाला भोंगऱ्या बाजाराची परंपरा ही चालत आलेली आहे. हा बाजार पंधरा ते वीस दिवस चालतो आणि या पंधरा ते वीस दिवस चालणाऱ्या भोंगऱ्या बाजारात आदिवासी बांधवांच्या जीवन संस्कृतीचा आपल्याला अनुभव येतो. सातपुड्याच्या पर्वतरांगेत पावरा, पाडवी, गाविल, भिल्ल अशा प्रमुख आदिवासी जमाती आहेत. या जमातीत दिवाळी आणि होळी या सणांना खूप जास्त असं महत्व आहे. सन बाराशे शेहेचाळीस पासून होळी सुरू झाली आणि शेकडो वर्ष उलटूनही आदिवासी बांधवांनी होळीची ही परंपरा कायम राखलेली आहे. डोक्याला फेटा, कमरेला सोनेरी रंगाचे डोले, हातात शस्त्र, गळ्यात चांदीचे दागिने, पायामध्ये पैंजण, अंगावर पांढऱ्या रंगाची आकर्षक नक्षीकाम करून पारंपरिक वेशभूषा परिधान करून आदिवासी बांधव अगदी उत्साहाने होळी साजरी करतात. सातपुड्यात असलेल्या आदिवासी पाड्यात विविध ठिकाणी पाच दिवसाचा होळी सण साजरा केला जातो. पाच सहा पाडे मिळून एकच होळी पेटवली जाते. पारंपरिक पद्धतीने आदिवासी बांधव सपत्नीक या होळीचं पूजन करतात. होळी प्रज्वलित झाल्यानंतर आदिवासी महिला पुरुष मोहाच्या फुलांची दारू म्हणजेच कच्ची दारू सेवन करून ढोल वाजवून होळीभोवती नाच गाणं करतात. काही लोक सोंग धारण करतात, काही लोक नवस फेडण्यासाठी सुद्धा सोंग धारण करून होळीला नैवेद्य दाखवतात. सोंगाचा नवस हा पाच वर्ष करावा लागतो, त्याला मध्येच खंड पडू दिला जात नाही. नवस मध्येच बंद पाडला तर तो देवाचा कोप होतो, अशी ही समजूत आदिवासी बांधवांमध्ये आहे. होळी सणासाठी फाग म्हणजेच देणगी मागण्याची पद्धत आहे. आदिवासी महिला पुरुष आदिवासी पाड्यांमध्ये घरोघरी जाऊन फाग मागत असतात. देणगी गोळा करून पाच ते सहा पाडे मिळून होळीचा सण साजरा केला जातो. इथे होळीबद्दल एक कथा प्रचलित आहे. होळी ही पोरम नामक राजाची मुलगी होती. दिसायला ती सुंदर तर होतीच, सोबत ती अनेक कलागुणांनी सुद्धा निपुण होती.
ती एक भोंगडा नामक आदिवासी तरुणाच्या प्रेमात पडते. तो बांबूपासून वस्तू तयार करण्याचं काम करत असतो. त्याची कला पाहून ती फार भारावून जाते. मात्र एका देवीच्या मुलीचे एका आदिवासी तरुणाच्या प्रेमात पडणे हे इतर देवांना मान्य नव्हतं. त्यामुळे राजा पोरब त्या दोघांमध्ये येऊन उभा ठाकतो. मात्र हे होळीचं प्रेम निस्सीम होतं. हे प्रेम खरं आहे हे सिद्ध करण्यासाठी ती अग्नीच्या पेटत्या ज्वालांमध्ये उडी घेते. मात्र तिचं प्रेम सत्य असल्यामुळे ती अग्निज्वालातून जिवंत चालत येते. हा चमत्कार पाहून पोरब राजाला त्याची चूक कळते आणि तो तिचा विवाह बांबूपासून वस्तू तयार करणाऱ्या त्या आदिवासी तरुणाशी लावून देतो. अशा प्रकारची आख्यायिका आदिवासी बांधव सांगत असतात. यावरूनच तरुण तरुणींना आपल्या मनासारखा जीवनसोबती मिळावा म्हणून होळीला आदिवासी भागामध्ये भोंगऱ्या बाजाराची परंपरा ही दृढ झालेली आहे. भोंगरा बाजार हा होळी सणाच्या अगोदर येणारा आणि आदिवासींमध्ये विशेष लोकप्रिय असलेला बाजार म्हणजेच जत्रा आहे. दहा ते बारा आदिवासी पाड्यांच्या मध्यवर्ती भागातील एका गावात हा बाजार सर्वानुमते भरवला जात असतो. प्रत्येक आदिवासी पाड्यांचे मुखिया नदीकाठी एकत्र येऊन बाजार भरवण्याबाबत निर्णय घेत असतात. होळी सणा अगोदर एक दिवस निश्चित करून बाजाराचा दिवस ठरवला जातो. आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील आदिवासी बांधव ढोल पावरी घेऊन बाजाराच्या गावी नाचायला येतात. आदिवासी तरुण तरुणी मोठ्या संख्येने या बाजारामध्ये उपस्थित होत असतात. प्रत्येक गावातून आठ ते दहा ग्रुप नाचण्यासाठी येत असतात. भोंगऱ्या बाजारात होळीसाठी लागणाऱ्या विविध साहित्य खरेदी केलं जातं. नारळ, खोबरं, डाळ्या, गूळ, साखरेचे हार, कपडे, रंगीत कागद, रंग आदी वस्तूंची खरेदी करून आदिवासी बांधव आपापल्या गावामध्ये परततात. होळीच्या दिवशी जंगलामध्ये जाऊन बांबूंची अथवा विशिष्ट प्रकारची लाकडे तोडून होळीच्या ठिकाणी ती जाळतात. त्या अगोदर त्यांची पूजा सुद्धा केली जाते. डोलीला नवीन चामडे चढवतात. फाल्गुन महिन्यातील पौर्णिमेला आदिवासी बांधव होळी सण साजरा करतात. होळी सणा अगोदर भरवण्यात येणाऱ्या भोंगऱ्या बाजारात आदिवासी समाजामध्ये तरुण तरुणी मनासारखा जीवनसाथी निवडतात. आजूबाजूच्या खेड्यापाड्यातील विवाह इच्छुक तरुण तरुणी सजून धजून बाजारामध्ये मोठ्या प्रमाणात सहभागी होत असतात. आवडत्या तरुणीला या बाजारातून पळवून नेण्याची फार प्राचीन प्रथा आहे. म्हणून या बाजाराला काही भागात भगोरिया बाजार सुद्धा म्हटलं जातं. या बाजाराच्या निमित्तानेच वर्षातून एकदाच आदिवासी समाजामध्ये विवाह जुळत असतात. अग्नीची पूजा करणारा आदिवासी खरा निसर्ग पूजक होळीद्वारे आपली संस्कृती आजही जपत आहे. खरं तर होळी म्हणजे जाती धर्माच्या भिंती ओलांडून साजरा होणारा लोकोत्सव आहे. म्हणूनच तर होळी म्हणजे आदिवासींचा दीपोत्सव आहे असं म्हटलं जातं. मंडळी, ही माहिती तुम्हाला कशी वाटली ते आम्हाला कमेंट बॉक्समध्ये जरूर कळवा आणि आमच्या Oneindia Marathi या चॅनलला आता सबस्क्राईब करा.